सिगारेटचा फक्त एक चांगला फायदा आहे की त्यांनी बी एम I boost होतो, बट अदरवाईज सगळे फॉर्म्युले हे निगेटिव्ह आहेत. म्हणजे
Smoking cigarettes is injurious to health.
<laughs> हो, तर तसंच आहे ना.
<laughs> हा फायदा जरी असला तरी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नाहीतर हे कारण नाही झालं पाहिजे की मॅडम सांगतायत सिगारेट स्मोकिंग चांगलं आहे म्हणून, असं नाहीये.
<laughs> हा, नाही नाही नाही, तर ते इंजुरियसच आहे.
ओके.
अति करू नका. आणि अल्कोहोल असेल किंवा तंबाखू असेल, बरेच पेशंट आहे ना हातापायला मुंग्या येतात, बधिरपणा येतात, आग भडके होतात, अशी कंप्लेंट सांगतात.
हं. हो, हो.
तर त्यांना विचारलंय ना की diabetes किती वेळ? नाही, diabetes तर आत्ताच झालाय. अच्छा, आणि तंबाखू किती वेळ? नाही, ती पंधरा असेल, वीस वर्ष असेल. स्त्रिया असतील तर मिसरीचं सेवन जास्त प्रमाणात असतं.
हं, हं.
अ, तंबाखू, सिगारेट, मिसरी हे एवढं कॉमनली वापरलं जातं की ते निकोटिनिक ॲसिड सुद्धा तुमच्या नसांना डॅमेज करतं.